मी राधेचंच वर्णन अजून सांगू लागलेले आहे किंवा भक्तीचं वर्णन सांगू लागलेले आहे. कारण एकदा काय झालं, देव नेहमी म्हणाले गोपिका गोपिका गवळणी, गोपिका गवळणी. नारदाला मोठं इकडं तिकडं कुटाणा राहतो सगळा. नारद म्हणाले काय देवा नेहमी गवळणी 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 गोपितो, आल्यापासून गवळणीकडे गेले नाही देव, जाणं झालं नाही. कारण आपल्याला वाटतं आपला उद्योग, पण त्या देवाला किती उद्योग आहे काय सांगावं. अहो काय सांगावं, त्या पोटामध्ये कसा घडीत असन आणि कसा सांभाळीत असन ते आहे का आपल्याला माहिती? आपल्याला विचार आहे का त्याचा? आपण केला का विचार? कारण कुठं जरी डॉक्टरला दाखवला, अहो डॉक्टर दूध निर्माण करतात का? लक्षात ठेवा, डॉक्टरच्यानं दूध निर्माण होत नाही. जेव्हा बाईला गर्भधारणा झाली तेव्हा दुधाची व्यवस्था करून बाळा दुधा कोण करी उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे सवे. कारण करणारा तोच आहे, निमित्त कारण आपण आहेत ही गोष्ट खरी असे असणारे त्या ठिकाणी. आणि एकदा राधा नारद बोलू लागले, म्हणले देवा तुम्ही राधा राधा आणि गवळणी गवळणीच काय म्हणता नेहमी? ते म्हणले पहा तसं कसं रे, ज्याच्याकडे भक्ती त्याच्याकडे भगवान आहे. भक्ती नाही कारण आपल्याला नुसती भक्ती करू नये आणि ज्ञानाशिवाय भक्ती नसती. पण ज्ञान असतं ना, नाही कसं म्हणा, कारण देव आहे संत आहे असे ज्ञान असतं. कारण फार नसतं ज्ञान, कारण असणार फार ज्ञानाचा उपयोग होत नाही बरं का. कारण खोल पाण्यात गेल्यावर तव लागत नाही माणसाला, हे लक्षात मी नेहमी बोलत असते. कारण खोल पाण्यात जायचं नाही, कारण जेवढ्या पुरतं तेवढं असं असणार. त्या ठिकाणी देव असणारे ते नारद म्हणले नेहमी तसंच आहे नारदा, फार गोपी हे करत्यात असं नारदाला बोलू लागले देव. म्हणजे असं करा बरं. दुसऱ्या बारनं पुन्हा नारद आले, पुन्हा नारदाने सांगितलं तुम्ही गोपी गोपीन गवळणी गवळणीच म्हणतात राधा, तसं कसं देवा तुम्हाला. मग दुसऱ्या बारनं आल्यावर म्हणले हा पाय नारदा माझं फार पोट दुखायला रे रे, फार पोट दुखायला, तुम्ही का नाही एका भक्ताची माती आणा काढून. म्हणजे माती लावलं की मला औषधं केले, मोप मोप लावले, पण देवाचं डोकं काही राहीना, पोट राहीना, डोकं राहीना. मग त्या ठिकाणी म्हणले तुम्ही असं करा, कुठं पोट आहे आणि कुठं डोकं आहे दोन्ही वर्णन ऐकलेले. तर त्या ठिकाणी सांगितलं पोट दुखायला लागलं, औषध आणा. कोणाचं आणा, कुठं आणा, सगळं म्हणले कोण्या भक्ताची माती आणा, कोण्या भक्ताची माती आणली की माझं पोट डोकं राहते. मग चौकडं गेले, कोणाला मागितले, कोणी म्हणायला या आम्ही कशी द्यावा आणि माती देऊन देवाला माती द्यायला आम्ही नरकाला जावा का, आम्ही देत नाही, आम्ही देत नाहीत, आम्ही देत नाही. चौकडून फिरले नारद, कोणी माती द्यायला तयार नाही. मग आता गवळणीकडं गेले, मग गोपीकडं गेले, गोपीला सांगितलं अगं म्हणले देव फार म्हणले तडफडायला कशानं पोटानं, तर तुम्ही त्यांनी सांगितलं की तुमच्या पायाची माती द्या, असे असणारे देव म्हणलेले, माती द्या म्हणले पायाची. त्या गवळणीला प्रेम किती होतं ते सांगते तुम्हाला, कारण का अंतःकरण भरून या देवाबद्दल.
त्या गवळणीला कसं तरी झालं, देवा की नारदा किती माहिती न्यायची ती न्या तुम्ही, पण देवाचं पोट राहू द्या. देवाचं असणारी ती पोट राहिलं, आम्हाला काही नरकाला जाऊ तर आम्ही काही होत, देवा माती न्या तुम्ही, असे असणाऱ्या गोपी म्हणला. तेव्हा नारदाला आश्चर्य वाटलं, अरे गडे म्हणजे हे वेगळंच आहे, देव म्हणतो ते खरंच आहे की गोपी गोपी जे म्हणतो ते देव म्हणतो ते बरे, असं त्यांच्या अंतःकरणाला नारदाच्या वाटलं. मग असणाऱ्या त्या गोपीने माती काढून दिली पायाची. कोणी देईन का हो? अहो कळतच नाही काय काय द्यायचं, कारण काय भगवंताला कोणती कशी आहे, कारण ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी. कारण असणारं आपल्याला सगळं कळावं, कारण कळल्याशिवाय कोणतंच नसतं, कळावं लागतं. कारण आपण आलो तिथं भजन करण्याकरता आलो, भोजन करण्याकरता आलो नाही, पण आपण आज टारटूर भोजनातच आहेत बघा. हे पदार्थ ते पदार्थ ते पदार्थ ते पदार्थ पहिलं मिळतही नव्हतं आणि काही करीतही नव्हते लोक. कारण नैवेद्य वैशदेव असणारे स्नान संध्या पूजा हे पहिले कार्यक्रम होते. आता ह्या नोकऱ्या मातल्याचा, कारण त्यांचंही खरं आहे, कारण कालमानच बदलला, त्याच्यातही आपल्याला काही बोलता येत नाही आणि बोलू नये, कारण कालमान बदलला ना, कालमानासारखं काल आहे तसं मेन महाकाल जसं आहे तसं वागावं लागतं. असं असणारं त्या ठिकाणी मग त्यांना वाटलं बरोबर आहे, पण देवानं सांगितलं म्हणजे मला माती आणा. त्या गोपी तयार झाल्या द्यायला. ने जा म्हणल्या, देवा किती पाहिजे तितकी आमच्या पायाची माती किती पाहिजे ते द्या, आम्ही नरकात पडवत कुठं जाऊत काय हो. म्हणजे निश्चय किती होता गोपींचा, कसं प्रेम होतं. आणि त्या गोपी कोण होत्या ते सांगते तुम्हाला. श्रुती आहेत, श्रुती आहेत त्या गोपीनं राम अवतारापासून बरोबर होत्या, कारण त्यांना कळाला नव्हता, कारण नाही कळला वेदाला, वेदाला कळत नाही, शास्त्राला कळत नाही, कारण भक्ती बडाया, भक्तीला देव कळतो जास्त. त्याप्रमाणे मग ते तयार झाल्या द्यायला. मग नारद आग उठले, आणली ती माती असणारी, देवाला कुळून ती माती दिली, पोट राहिलं. म्हणले देवा कशानं राहिलं पोट असणारे? ते म्हणले पाय तूच म्हणले नारदा, तुम्हालाच वाटतं म्हणजे कसं मी बोलतो म्हणून. ते नारदाला प्रत्येक याला देवाने असं सांगावं आणि प्रत्येक याने नारदाने ऐकावं. नारदाला याच्याकडे गेले, अर्जुनाकडे गेले तसंच म्हणले, आता गोपीकडे गेले तसंच म्हणले. कारण नारदाला नेहमी असणारी बोलायचे आणि नारदाकडूनच कळत होतं, कारण नारद पाहिजेच असतो खरं जमलं तर, नारदाशिवाय होत नाही. कारण इकडून तिकडे बातमी तिकडे, कारण तिकडल्या तिन्ही काळात हिंडत होते ना, ते तिन्ही याच्यात हिंडत होते, त्यांना कळायचं कुठल्या काय गोष्टी चालल्यात आणि पुन्हा यायचे कृष्णाकडं. मग कृष्णाने तसं बोलायचं, कारण प्रत्येक वेळा नारदाला माहीत होतं आणि प्रत्येक वेळा नारद होते. त्या ठिकाणी गोपीने माती काढून दिली. तीच आज काय आहे, गोपीचंद संत लाविते डोक्याला, जे लाविते तर गंध, ती गोपीचंद आहे, त्या गोपीच्या पायाची माती आहे. एवढा देवाने भक्ताचा अधिकार वाढितो, एवढी भक्ताची कीर्ती करतो, भक्तामुळे अवतार घेतो, भक्ताचे काम करतो. न सांगता कळू येती काम, कारण न सांगता कळू येते अंतःकरण, न सांगता करी सर्व काम, दोन्ही आहे. कारण तो कसा करतो आणि काय करतो ते भक्ताशिवाय कळत नाही, कारण भक्तांनाच माहिती आहे देव कसा आहे म्हणून.
अगोदर जातीला कळणार नाही, कारण येथे पाहिजे जातीचे. आपण एवढं सांगायला लागलो, सांगितलं कळालं तर तुम्हाला बरं, नाही कळालं तर काय काय सांगतेत काही नाही, काय करतेत काही नाही, असंच होणार आहे. कारण इथे सगळा आपलं आपल्या सांगण्याचा सुद्धा पुढचा सांगणारा ऐकणारा काहीतरी पाहिजे. त्याला काहीच कळत नसल्यावर सांगण्यात तरी काय अर्थ आहे, पण सांगा. कारण या काही जरी केलं तर आमचे बाबा होते, कारण त्यांचं शिंदीकर त्यांना म्हणत होते, माणिकबा शिंदीकर. त्यांनी म्हणा एका माणसानं जरी ऐकलं तरी ते कितीतरी माणसाला सांगून काहीतरी करील. तसं आपल्याला सेवा करा वाटली येती आणि आपल्याला द्या वाटली आता समयाला, म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी आता पूर्ण विराम. गोपाल कृष्ण भगवान की जय.